जे अश्य आ, नमस्कार, नमस्कार। आयज एक मनशाक मेळोवपाक मेळोव आसा असा तेजो आयज वाढदिवस असा आणि तो म्हणजे नंदकुमार नाईक नमस्कार बाब नमस्कार आज आम्ही तुझेकड्यान जाणून घेऊन की तुझ्या बड्डेच्या निमित्यान जो तुजो फाटलो जो काळ गेल्लो असा म्हणजे तो शिवसेनेचो एक बरो मोठा लिडर आसलो आणि आम्ही ते ऐकला पण आमका अक्षरशः कडल्यान जाणून घेऊ काळान कसे कसे हे म्हणजे त्यांना शिवसेने भीतर तुम्ही पुढाकार घेऊन तिकेट मेळ्या म्हणून ऐकलं कसे कळले हे कसे असं बाप कसे आस मरे आम्ही पहिलीच्यान आसा कशा एक समाजाची कित तरी शेव करची असं आमचो उद्देश मुखार सेवेना म्हणजे चवदा एप्रिल एटी सेवनाक आम्ही मरे कुडचड्या भीत शिवसेनेची स्थापना केली आणि फक्त अवघ्याच पाच ते जण असे सोडून आम्ही ही शिवसेना केली आणि बाळासाहेबाच्या आदेशाच्या आणि बाळासाहेबच्या विचाराशी निगडीत असून आम्ही ही शिवसेनेचा हास जन्म म्हणजे जन्म झाला असं म्हणाल्या सुद्धा काहीच म्हणजे फरक पडपना असू चला या करता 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 मरे आम्ही खूप का, म्हणजे काम करीत गेले आणि याच्या नंतर आमचे काम करपाची अशी म्हणजे जिद्द आणि जी कशी म्हणजे जे शिवसेने खातीर किती करपा जाय हे खातीर मरे हे बाळासाहेब मरे आमचे मध्ये काहीतरी गुण पळयले आणि म्हाका दोन वेळा शिवसेनेची तिकीट विधानसभेची म्हाका कुडचड्या भितर दिली आणि आम्ही असे म्हणजे एकदा तो फुडे सरले रे सरले फाटल्या वळून पळप नाच्या म्हणजे उद्देश असो अशे करून आम्ही सल्ले हे नंतर मरे आमकां खूप लोकांशी म्हणजे संपूर्ण या चा कुडचडे म्हण म्हणजे जे मतदारसंघात जितके लोक आमकां मेळ झालेले त्यांचे आम्ही डोर टू डोर मरे हे गावचे भाव आणि जे कोण बरे मग हितचिंतक यांच्या लागे आमचे मरे जवळचो संबंध वाढलो आणि त्यांनाचा मका नंदकुमार मुंडा माझे नाव नंदकुमार पुणे चोली नंदू मळे मरा साफ फेमस नंदू मळे सगळे ओळखता सगळे ओळखता अरे नाव घेतले नंदकुमार मळे के कोण ओळखता पण नंदू मळलो की व नंदकुमार मळलो मुंडासनकडे देख मुंडा बरा आ शिवसेना मरे हो अजूनही मरे आमचे एक ट्रेड बसलेले मसा काय करू म्हणजे शिवसेना आणि खरखर अभिमान असा आणि हे करतासना अन्यायाविरुद्ध आवाज कसं उठवप आमचा मुख्य उद्देश आहे भलेच्या आमक बा बाळासाहेबांची शिकवण अशी आलेली जो कोण तुझे डेली म्हणजे सदा जर अन्याय करता तो अन्ना सहन करची पेक्षा तू मेलवर वर म्हणता त्यांना आमक कळून चुकले की खरोखर की बाळासाहेबांच्या विचारांची हंगर गरज असा आणि हे करता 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 मरे आम्ही येले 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 पुढे सरत गेले आणि आयज मग दिसता तुका तुका हांव वळखता पण कसा जाताले तुम्ही आमच्या फाटल्यान न्हू हांगसर येवपाचे असं परिचार जाल्ले कारण म्हणजे जा, आमकां बाजारांत तुका वळखताले आणी म्हणजे अशे कांय लोक वळखपाक लागले इतले जाले मरे हे करता आसतना आमी हांगसर पत्रक बरोवप पत्रक मिन्स कशे जर आतां आमची बातमी प्रसिद्ध जावपाक जाय जाल्यार मरे आमी ती बरोवप अशेंच आतां आमी कशें बसल्या असो तो बसता म्हाजो प्रशांत म्हण दोस्त मित्र शिवसेनेचोच ताणें अशें बसप आनी हांवें अशें बसप आनी आमी दोगांनी डिस्कस मरे करप मरे आनी बातमी बरोवप करता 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 मरे हो छंद मरे इल्लो इल्लो वाडत गेलो आनी ताजें रुपांतर मरे तूं म्हाका वळखताच त्याचे रुपांतर मरे या दैनिक अयोध्या टाइम्स तु त्या जो आयज अभिमानान सांगता की जनरल अँड मॅनेजिंग एडिटर ऑफ गोवा स्टेट म्हणून मरे माझी त्यांनी नेमणूक केली दैनिक अयोध्या टाइम्सचे ऑफिस जे ते उत्तर प्रदेश उत्तर प्रदेश दिल्लीच्या जवळ जवळ ते सातशे किलोमीटर असा पण जो आमचो मेन एडिटर जो आमचो ब्रिजेश कुमार सर म्हणतो प्रधान संपादक तो एक असो एप्रोच अप्रोच म्हणल्यार तो झाला ना माझे एक मित्र मरे आणि हे सांगा उद्देश म्हणल्यार हे मित्र सुद्धा झाले पळय ते फक्त मरे शिवसेनेच्या उद्देशानच झाले आता म्हाजो एक मित्र निलेश ठाकर हो एक्चुअली गुजरातचो गुजरात त्याच्या आणि माझी काही काही संबंध असे येले की आम्ही इतके जवळचे झाले कि माझे खूप आपुलकी वाढली आणि तो माझे दिस म्हणप लागलो बाई साब देखि म्हणून अगर आप इंटरेस्टेड है आपको एक जिम्मेदारी देना हूं आणि आमचा असे चॅलेंज स्वीकारपाची मरे एक मरे खूप उमेद काय म्हणजे किती जात होते कोण तरी पोया ना ट्राय तरी करूया ट्राय करूया तरी नाव तरी करूया असे तुझी जर विचार बरे असत तुझी जर कार्य करपाची जर बरी पद्धत असत तुका खंयच मरण ना ओ आज मेरेचो माझो अनुभव फक्त इतलेच की तुम्ही खंयच फटिंग म्हणा करप ना आणि तू लोकांचे वाट करप ना हो मग खुद दिस इतलेच झाले मरे मागीर तेणे म्हाका जेव्हा सांगले पण असे असं एक पोस्ट असा तो गोया मदी आपण तुक दिवपा शकता म्हणजे आपण तुका वो तुका दिवपा सोदता तेव्हा तुझी तयार असा काय म्हणून आणि मरे माझे फॅमिली विचारले माझी घरकाने विचारले माझी मिसेसी विचारले ती म्हणपा लागले तुक शक्य असा जाल्यार गोय आपले काय प्रॉब्लेम ना म्हणजे तू बिझनेस करता असताना हे करतलो ते करतलो ते म्हणजे तू माझी सोपय असे म्हणले आणि सदा म्हणता पण ते कोणी मनीस म्हणजे एक फेमिली जर घरा वय सरतली बायलेचो तितलोच तुका जर साथ तूं बरो जावपाक शकता सक्सेस शकता आज जो कितें आसा जो माझ्या मिसेसी खातीर माझ्या बायलेच्या खातीर हे अभिमानान सांगता तिने जर म्हणलेले बाबा तू आमकां घरा टाइम दिवस मेळना बिजनेस सारको करूंक मेळना अशें जर तेणी म्हणलेलें आसत जाल्यार हांव आतां करूंक पावनासलो हे मुद्दम जावन तुका सांगता इतलें जालें जातकीर मरे तेणें तो ब्रिजेश कुमार मोहरी म्हणटा पळय तेजे कडेन म्हजी म्हणजे अशें फोनाचेरूच गाठ घालून दिली तो इतको आनी तेणें म्हजे सगळो बायोडाटा हांव कितें कात आसा पळय तें दिलें शकरान तेका कळ्ळें नंतर तेणें मरे हें सगळें थंय कथन केलें एक बिजनेसमॅन आनी हें सगळें सगळें सांगलें मरे तेका आणि तो मरे इमीडिएट तयार झालो तो भलाल तुका एक्सपिरियन्स किती तु? आहे सर तू आय म्हणले म काय काय ना पण एकी तितले खरे जर तुम्ही जी मजेने जबाबदार देता आणि हे टोटली मरे हिंदीनोलेला हो ए दिसता किती आहेत कोकणी काय ना आमकी हिंदी काय ना तुम्ही जी मने माझे जबाबदार दिता ती आम्ही घेऊ शकता इसके लिए मैं तयार हूं भलाल मरे आणि त्याने मला झप म्हणजे असे इतले फास्ट त्याने इमिजिएट कार्ड मग रेडी केले दैनिका टाइम्स कळ गोवा म्हणजे जनरल अँड मॅनेजींग एडिटर ऑफ गोवा स्टेट म्हणून मध्ये आणि म्हणून धाडून दिले आणि कलसे काम चालू करू येस काम कर आणि तुम्हाला सांगायचे म्हणजे मुद्दाम उल्लेख करता कोणा मनशान जर बरं केले जात त्याची मरे याद सदांत येतात आणि ह्या पत्रकारिता भतो तुका सांगता माझ मेन गुरु म्हणल्यार मरे आता गोमंतक सहसंपादक आमचो बाब सुशांत कुंकळेर आसा तो मरे या मरे भीत हांव म्हाजो गुरु मानता हे मुद्दाम हांव या तुज्या मुलाखती मरे बरे तर उल्लेख करता कारण कितें त्याने मग मला जेन्ना ती शिवसेनाच्या माध्यमाच्या जी काही पत्र बरयतालो त्याने मग सदा म्हणत साहेबा केन्ना नोंद म्हणणार लागलो तो अशे माझ्या न वड एखादी मे बी हा वड असत साहेबा म्हणप तू ज्या पुढे किती बरयता तू आपल्या बरे केन्ना कट मारपा पडणार आणि तो तशा तशी मध्ये ती बातमी आम्ही प्रिंट करून हाडतालो आणि बरोबर त्या पद्धती बरोबर त्या पद्धतीने म्हणजे कळटाले किती म्हणजे किती म्हणलं किती म्हणू बघाय किती केल्या करताले त्याचो मरे अनुभव म्हाका आयज येलो आणि आयज हांव जे किदें आसा आयज सगळे गोंया गोंय भर काही प्रमाणान लोक वळखतात शिवसेनेच्यान वळखतात ते जालेच प्लस हे म्हाका म्हणजे एक साधन मेळ्ळें आनी आयज तेजो म्हाजो एकच एम आसा एक उद्देश आसा की दैनीक अयध्या टायम्स म्हणटा तो मरे घरां घरां पावोवपाचो किंवा सांग श्रीराम म्हणलो की लोक पाय पडतात त्याचे पेपरचे दैनिक टाइम सायडी मरे श्री फोटो आसा म्हणजे पोहोचला आकर्षण दिसत हे आमचो पेपर जो एफ पीडीएफ येत हांव ते डेली मध्ये बारा ग्रुप असा त्या प्रत्येक ग्रुपाचे मरे हांव ते घालता आनी तेजो आयज म्हाका कितलोसो फायदा झाला आसा कळं न आणि माझी जी बातमी आता पण ती तशात तशी तो हाडा तुका आणि हे जाता म्हणजे गोय़ा तरी, तरी साधन जाय हा किती केले आमचे कुडचडेचे आमदार लोकप्रिय आमदार बाब निलेश काब्राल तसेच एक्स पीडब्ल्यू डी मिनिस्टर जेव्हा मग हे कार्ड मेले त्यांना हा कसं मिळाले सर म्हणले हा असे असे करता तर त्याने माझ्या फाटीवर अशी शाबासकी मारली नंद बा म्हण बोला लागलो तू बालोर रे म्हणून बोला लागलो बाळे नू आपल्या तुझी विषयी गर्व अनुभव तू एक कितीतरी करता म्हणजे कोण तरी लिडर जाय नू कशी असा म्हणजे कितीतरी करता फुडे सोडतालो जर तू कोणाचा तरी आधार जाय पाठबळ जाय त्यांना त्यांच्या बी चढ करून म्हणजे आमच्या आमदाराचे निलेश काबरा सरांचे चड करून धन्यवाद म्हणता किया किती करतोच जाणी तरी जाय न्हू आता आमकां खबर असा की लेखणी म्हणजे की लोक भितात सारखे आता हाय असे एक ठामिजन म्हणजे म्हणजे बाळासाहेबच्या विचाराच्या माझे एक ठाम मत असा जो कितें पेपर असा नोक चलतलो जो कोणाचेर जर अन्याय जाता तो मागीर कोणी तेजेर आवाज उठवतो कित्याक आज या पत्रकारिते जो कि मान आसा तो कमी पड़ा दिवप ना ये मगे सर प्रेरणा सारे बाबा खास कर विचारपा जाए खुबसे लोगो लोग फक मारपी आता कश हित गेला तथु गेला अश कर बीन फकान मारता अशे लोग पेताल के वेर

तू जी किती कापसता हा ती तू फुडे हाडप आणि प्रेक्षकां मध्ये जे पब्लीक असतात त्यांचे भितर तू कसो उलयता किती करता हे तुझे जेव्हा तू कळट पण तेव्हा तू खरं राजकारण आता कसे असा तू सगळे झाले नंतर तुझे लोक केला तू पिक्चरां येल नंतर लोक तुझे त्याच्या पहिले कोण ओले हो कोण ओले ना की त्याचा परिचय कोणा असतो त्याने पुढे ह्यांच्यात गेले असं कोण गेलं कोणा खबर असतं असे तुला सांगपाचे म्हणल्यावर हा असा खास उल्लेख उल्लेख करता आमच्या पहिलीचा मुख्यमंत्री आमचे कोण सांगा आमकां बाई मनोहरबाई पर्रीकर ज्या देवळ हांगा काडा येल्लो काडा हवा येल्लो सा भरपूर गर्दी हांगा कळ्ळें तेन्ना म्हाजो आमचो म्हणजे तेका हांव राजकारणाचो गुरू मानता म्हाजो संजय हरमळकर आमचो राज्य प्रमुख झालो शिवसेनेचो कळे न्हू तेजे आणि भाईचे मरे संबंध इतले बरे आसले तेणे म्हाका कितें सांगले आतां तुवें उलयलो म्हण सांगता तो हांगा येयलो आनी म्हाका म्हणपा लागलो कुमार म्हणपा लागलो म्हाका तो नंदकुमार केन्ना म्हण कुमार म्हणटालो आपूण तुका आत्ता भाई मरे व्हरता आनी तुका हांगा कुडचड्या पोश्यो पालयता तुजी तयारी आसा काय म्हणून म्हणजे आमी एकनिश्ट कसे शिवसेना जर शिवसेना येतात अशा चालले माई म्हणले आता सांगना पण तुम्हाला मानपी तर बाई म्हणतो हा आता सांगना मागी सांगता आणि आज जर हा बीजेपी जे पी जर गेल् न तरी बरे पोस्टाचे असतालो कारण किती थं भाई पर्रिकर भाई मनोहरभाई पर्रीकरा विरोध वसपी कोणाक कापसत ना आणि या कोण काय करूक को शकनासले संजया धरून हा कसला पोस्ट घेऊ शकतालो घेनालो हो वाजला पुढे रे पूण कसे आसा आमदार ते असलेलेत न म्हणत घेऊ शकतालो पूण सांगपाचो उद्देश तोच पण आम्ही थडजोड केल घेवन एक आनी जवळ जवळ बत्तीस तेत्तीस वर्ष शिवसेनेत काम केले वर ते वर्सां लोक विरोधक उल उलतात ते किंमत येऊप ना जर तुका लोकांची जरी उतरं आयकुपात घेऊ नका पॉलिटिक्स राजकारणात येऊक माझा स्पष्ट हेतू कळ अशा लोकांनी उलयले खू पण कशा आय डोंट केअर अमक पड गेलो ना आम्ही किती तुका जर तू कोणा चोरला कोणाची फकड म्हणजे फटिंग पण केल्या जर तू भिव शकता आयज आणि ताट माने जगतात कशे, राजकारणी सूड आणि ते तत्व शिकयलें म शिक्षण आय खूब उलोवन बरें नंबर कारण जाणून जे नेट असा आता तुमचे जे हे नेट तेजे विशयी आमकां थोडे जाणून घेऊ हे कशा नेटा कसे लूक स्टार वायफाय इंटरनेट सर्वीस आज आम्ही संपूर्ण कुडचड्या आमचो एक म्हणजे एक आमचो निश्चय किंवा एम आमचो आसा आमचे जे ह्या कंपनीचे जे मेन मालक आसात ते बिन सी फेनाडीस म्हणतो आसा आणि तेजो पार्टनर म्हणतो बाब संतोष शिंदे हे म्हाका संतोष शिंदे म्हणतात आणि माझा परिचय खूप वर्षांचो कळे तेका लागून हे मरे आम्ही आज कुचाड्या वाढ पावले आणि हे दोघांनी म्हणजे विन्सी फेर्नांडीस इज अ वेरी गुड पर्सन कळे न आणि संतोषी बी बरो ते म्हणाल की ते बाबा आम्ही आम्ही तिने उलयले बाबा असे डिस्कस करूया ते मरे तयार झाले आणि मडगावच्यान तशी मडगाव त्यांच्या भरपूर काम करतात त्यांचे मरे त्यांना चान्सेस आहा आणि काम करता कळ तुका मडगांव लूक स्टार म्हणटा ते फेमस हितू इंटरनेटा भितर फेमस आसा तरी आसतना तेणें आमची उतरां मान दिले आनी ती हांगा आयज येयली मरे आनी आमकां वेल कॉपरेट करतात म्हणटकच तुमच्या माध्यमाच्यान हांव लोकांक सांगूंक सोदतां खंयच्या आमच्या कुडचडीच्या तर आमी हो जो केबल आसा समज तुका हांगा कापाडे कनेक्शन दिवपाक जाय आमी फ्री ऑफ कॉस्ट तुका कनेक्शन दितात फक्त तुवें आमकां रावटराचे पयशे दिवपाचे सपोज तुझे जर रावकार असा ते बी आमी पयशे घेना फक्त आम्ही तुका प्लॅन देतात कळ न्हू हे आमचे ब्रॉशर हे जे प्लॅन इतले सुंदर असा इतले बरे असतात आणि ही सांगपाची म्हणल्यार तूं असे म्हणून समजशी की आमची कंपनी म्हणजे स्टार ही आमची कंपनी म्हणून तूं सांगता काय म्हणून तू जे कोणें कोणी कनेक्शन घेतले ते मुद्दा विचार की बाबा हिची सर्विस किती का म्हणून व्हरी गुड आणि तुम्ही दोन दोना सुद्धा जर फोन मारला बाबा झालं म्हले तू इमिजिएट पंधरा ते वीस मिनिट घेतले परत तुला कनेक्ट करून देतले इतली सर्विस ही त्यांची इतली बरी असा म्हणून हा म्हणता कसे की त्या सगळ्यांनी आम्ही म्हणतात की दुसऱ्या बिजने म्हणजे फाट करणार जर फाट तुका प्लेन जावं आमची सर्विस जर बरी दिसली जाल्यार तुमी अवश्य आमचे लगे कॉन्टेक्ट करचे आमचे हे सकाळचे साडेनऊ स्टार्टेळा साडे स बंद जाता येदे वेळ कितें काम आसलें जाल्यार आमी आठ णव सुद्दां आसता

झाला कोणाक खबर आहे की शिवसेना रे आमचा परिचय आणि खंच्या तुका मोटेपण अशें म्हणना खंयच्याय ऑफिसां गोरमेंट ऑफिस वच जावं खंय वच आयज ह्या शिवसेने लागून बरे आमकां खूप लोकांचो म्हणजे एक परिचय असा आणि केन्नाय करत जर ते उरतले असो हातुतला भाग ना कळू अशें सांग सो काय बाब तुमका एक फायनल हे चालपाक शकता किद्याक आमचे मदी उलोवया कारण तुमी एक पत्रकार आमच्यानी कितलेशेच पद नये म्हणपाक शकता आमी आमी म्हणटा आताचे सो आमी हो जो चॅनल केला आता आवाज तुमचो आमचो म्हणून तो लोकां मेरेन लोकांचे जे।, जे गरीब लोक आहा हेंचे इश्यू वयर हाडपा खातीर आनी जावं कोणूय बरें काम करता तेंवूय हांव ह्या माध्यमांतल्यान दाखयतां पूण हांव हो चॅनल चलयता म्हळ्यार हेजेरूच जगता अशें ना म्हाजो बिजनसूय आसा म्हण खुबशे फावटी भंय दिसता कारण केल्यार लोक कितें म्हणटाले काय म्हणजे लोक काढलेले आणि हे फावटी अशे जाता वांगडा जा जे घडला म्हणजे कोणतरी टार्गेट आसता अशे बीन लोक सो ह्या हु अशें आसा तूं तू फुडें सरून काम करतात हाय हय चॅनल माध्यम जाऊन पत्रकारिता जाऊ अपोजिशन कोण असत पण जेव्हा फुडे सरलो म्हणत तू फुडे सरलो म्हणत त्या दुखतात आता माझ्याच उदाहरण घ्या सपोज आहे दुकान आता ऑफिस ओपन केले म्हणजे वायफाय इंटरनेट सर्व्हिस घेऊन प्रयत्न केलो बाकीची जे माझे कोण मनीस असा म्हणजे माझे कलिग्स असे म्हणतात त्यांच्या आणि जे कोण असा पण आता माझे ओळखीचे कोणी अपोज केलं ना पण त्यांना खैतरी दुखतालेत ना पण बिझनेस कोणेच हो करप कोणीही करप हे कित्याक ही लोकशाही हे लोकशाही भितर की कोण किती म्हणटलो हेजी तू फर करताना काम करीत राह काम करीत राव तुका एकच सांगता जशी बाळासाहेब सांगता तसं बाळासाहेब परत परत कित्या उद्देश म्हणजे उल्लेख करता खबर आसा तुका म्हणजे हे येणारे पिळगे ते बाळासाहेब विचार ऐकल ना जायत जाय पळल नाळासाहेब पण त्यांना हा इतकंच सांगू सोदता तुझ्या माध्यमात काम करीत राव फळां पेश करीत राह ना आयज नाल्यार फाल्यां तुका फळ हे निश्चितपणे मेटले आणि त्यांना लोक तुझा उदो उदो, उदो करतले कोण कितें म्हणटालो अशें तू म्हणटा मरे तुक अशी येता हे येतात ते धमकी अश्यो आमी घेवन मरे येवन मरे आम्ही तिचे राज्य केले धमके दि धमकी दिवकांडा धमकी दिव धमकी कित्याक तुजो घास हांव काढना तू घे किती हांव चोरून खायना धमकी तेंका तूं केन्ना बी नाका इतले विचार खंय येवं आनी आणि मेळो टाइम सांग आमी चलतात आणि आजू मेरेन आम्ही अशा चलत येखार बी असे चलतले आणि ते तुका सांगता या माध्यमांच्या तुझ्या आमची बी मरे ज्या जाग्यार पावपा पौच मारे ख्या जाग्यावर पवप नसा आणि हे जे माझे दैनिक आता तुज्या माध्यमाच्यान हे जनतेवरती सगळ्यांना खबर आसा असा तुका सांगता हे जे दैनिक टाइम पण न्हू हे चलयता पळय जो कोण हेजो मुख्य जो पळय कोण आसा हो ब्रिजेश कुमार म्हणटा तो मुर्य म्हणतो तेंडक हो लोक किती उलयता म्हणते पूण जे कोण मुख्य जे कोण आसा बीजेपीचे खांबे तेंचो हो पेपर आणि आसा पळय एक बीजेपीचं बरो पैकी बऱ्यातलं बरे पैकी लिडर कळ नू तुक इतल्याच सांगूंक सोदता सपोज अशें कितें तर जाता बेश्टी बेस्टी के मेळ म्हणटरी आमी सांगया की हांगा जर आनी इगल आणि धमकी दिवपाची हें जर प्रयत्न करता हा तुझ्या फाडण्या सातांत असतो हे मागे उतर तुका तर बरे जाई मागे कोणी असो विचार कळ ना हाती कोणी काकणं घाल ना रे तू धमकी देतो आणि किती ओगे राहतो कि किती बरे आम्ही कोण पंजाबच्या हंगल्यान येांगलादेशाच्या पाकिस्तान ये तू धमकी देतो ही लोकशाही तुला किती वाईट दिसता तू उल शकतो या या तर... तर... अरे बाबा सांग काही लोकांचे थोडे जे असतात दादे म्हणजे भुगे म्हणजे असं दबाव असता गेल जर बाबा ते भिता कोण असा असे म्हणतात ह्या मनशा जर तू आवाज उडय जाय जर खा तू कोणाचे न्याय करता एक प्रकार तू त्या न्याय देता दिता काय ना मागीर ताका न्याय दिवप हे आमचे कर्तव्य हो जाण आसा नाल्यार आपूण पत्रकार म्हणलो आनीक कॅमेरा के मॅन म्हणलो इलेक्ट्रिक इलेक्ट्रिकल मिडिया म्हणली जाल्यार ताजो फायदो कितें जालो जेन्ना तूं हेजो आवाज मुखार लोकां मेरेन पावयता ह्या मिडिया मार्फत जावं ह्या पत्रकारिते मार्फत लोकां मेरेन पावता आनी ताजो योग्य तो निर्णय योग्य तो डिसिजन हेजे वयर जो पळय कोण खुर्चेर बसला तो दिता आनी ताका दिवपाक भाग पडटा हे नॅचरल आसा आम्ही लढतात जन्मसिद्ध हक्का खाति झगडतात सारखे नू आता हा एक खुर्चे बसले रे मशी दोन चल चल दादा उठ रे माझे खुर्चे कस सेम तीच पद्धत म्हणत जो किती हक्क असा तो जाय एका मिळोव घेऊन जागे लोक कोण दले कोण दोरे पाहिले आता पण सगळ्यां बोल ते म्हणना हा ह्या आमच्या भारत देशाचेच ते नागरिक तू कर्नाटका वसून आमकां दादागिरी कर पळोवया तेजेर आमी चड उल वेळ पडला ते उलया पण कसे आता तुम्ही म्हणलं म्हणून सांगता की अन्यायाविरुद्ध आवाज उठव जन्मसिद्ध हक हांव सांगूंक सोदतां ह्या माध्यमाच्यान तू असे अशें समजनाका

बरोबर फकाण नव्हते कटपुतळी खेळ नव्हतो म्हणून आय तिचो लोक मान दिता मान मां सन्मान करतात इतल्याच माग पुढे सदैव बरं करून तुमका एकदा परत एकदा बड्डे थँक्यू बरं दिसलं तुझी कडला बोलून आणि खूप किती आम्ही शिकल्या तुझी कडला नमस्कार किती हो अनुभव मरे आम्ही खूप वर्षांच्या कधी केला पळ केला कळत नव्हतं पण इथलेच किती फक्त की ते फक्त कितें मेळत तें करून मरे लोकांक त्रास येवन करप ना कळ्ळे न्हू इतलेंच हें मत अशें हय हे आसले आमचे नंदकुमार बाब आमी हेका खूब बरें मानता आमची हालीं वळख जाल्ली पूण तरी आसतना आमी खूब बरें मानता हेंका सो तेजे बड्डेचे निमतान आमी खास करून तुमकां मेळोवपा खातीर हाडलेले सो तुमी पळयता आवाज तुमचो आमचो हांव नंदेश सावन देसाय